या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. प्रभू विश्वकर्मा समाज बौद्धेशीय संस्था वरुड व बारा बलुतेदार महासंघ वरुड यांच्या संयुक्त विद्यमाने वरुड शहरातील केदारेश्वर देवस्थान येथे प्रभू विश्वकर्मा मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. प्रभू विश्वकर्मा जयंती उत्सवानिमित्त वरुड शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये मोठ्या प्रमाणात समाज बांधव एकत्रित दिसून आले.
आज केदारेश्वर देवस्थान येथे प्रभू विश्वकर्मा जयंती साजरी होत आहेत. या जयंती उत्सवामध्ये आमदार चंदूभाऊ यावलकर यांनी सुद्धा भेट दिली. सर, काय सांगू शकाल? आज मोठा उत्साह पाहायला मिळत आहे, काय सांगू शकाल सर?
अतिशय चांगला असा हा विश्वकर्मा जयंतीचा कार्यक्रम समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी दरवर्षी आयोजित करण्यात येतो, परंतु या वर्षीचा उत्साह अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जाणवणारा उत्साह आहे आणि मी यासाठी सापले सरांच्या नेतृत्वाखाली जे समाज बांधणी या मंडळींनी केली यासाठी मी खास करून त्यांना धन्यवाद देतो आणि तुमच्या समाजाची दिवसेंदिवस उन्नती हो तुमच्या नेतृत्वाखाली, तुमच्या संघटनेच्या नेतृत्वाखाली ही मी देवचरणी प्रार्थना करतो. जे काही माझ्याकडून सहकार्य तुम्हाला अपेक्षित आहे ते संपूर्ण सहकार्य माझ्या वतीनं तुम्हाला मी करीन असा मी या प्रसंगी शब्द देतो. धन्यवाद.
खरंच लोकनेता असावा तर उमेशभाऊ यावलकर सारखा असावा. आज त्यांनी बोलून दाखवलं की लहान लहान समाज जे आहे त्या समाजाचा मी सुद्धा एक पदाधिकारी आहे आणि माझ्याकडून जे होईल ते मदत कराल. आपल्यासोबत साबळे सर, काय सांगू शकाल सर?
सर, आमचा समाज गरीब समाज आहे आणि आमचा समाज या ग्रामीण भागामध्ये राहतो आणि आमचा समाज विखुरलेला आहे. आमच्या समाजाची आजपर्यंत काहीच प्रगती झालेली नाही. या भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे सरकार स्थापन झालं, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी पंतप्रधान विश्वकर्मा योजना लागू केली आणि त्या योजनेचा पाहिजे त्या प्रमाणात फायदा होऊन नाही राहिला आणि आम्हाला 1 लाख रुपये लोन मंजूर केलं. या 1 लाख रुपयामध्ये कोणत्याही प्रकारचा धंदा होऊ शकत नाही, लोखंड महाग आहे आणि आम्हाला कमीत कमी 10 लाख रुपयाचं कर्ज दिलं पाहिजे तरच आमच्या समाजाची प्रगती होईल. आमच्या समाजाला आर्थिक क्षेत्रात, त्या व्यवसाय क्षेत्रात, त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रामध्ये किंमत मिळाली पाहिजे. राजकीय क्षेत्रामध्ये आमचा प्रतिनिधी असला पाहिजे, त्याच वेळेस आमच्या समाजाचा विकास होईल आणि प्रगती होईल. आमच्या मुलांना सुखाचं जीवन जगता येईल, व्यावसायिक जीवन जगता येईल.
आज केदारेश्वर देवस्थान येथे प्रभू विश्वकर्मा जयंती साजरी होत आहे. त्या जयंती उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक भक्त जमलेले आहे. आपल्यासोबत डॉक्टर निलेश बेलसरे सर, काय सांगू शकाल सर?
हा उपक्रम गेल्या 12-13 वर्षापासून दरवर्षी साजरा होतो. मी 4 वर्षापासून रेग्युलर या उपक्रमाला येत आहे. यावर्षी त्यांनी मूर्तीची स्थापना ठरवली आहे आणि या मूर्तीच्या स्थापनेकरिता त्यांची पूर्ण वरुड शहरातून सर्वप्रथमच रॅली निघणार आहे. मी या विश्वकर्मा जयंतीनिमित्त सर्व बांधवांना शुभेच्छा देतो.
विश्वकर्मा जयंती मी एवढं सांगू शकतो की आमच्या विश्वकर्मा समाजाचे जे 12 बलुतेदार घटक आहेत यांच्या वतीनं या विश्वकर्मा जयंतीची रॅली आम्ही सादर केली आहे आणि आम्ही संघटित आहोत 12 बलुतेदार. या रॅलीच्या माध्यमातून आम्ही एवढं सांगू शकतो जनतेला आणि आमची समाजाची प्रगती झाली पाहिजे. आमच्या समाजामध्ये न्हावी समाज, सुतार समाज, लोहार समाज, कुंभार समाज, शिंपी समाज अशा अनेक 12 जाती आहेत. या 12 जातीचा कसा प्रगती होईल, विकास होईल या उद्देशानं हे समाजाला समजलं पाहिजे आणि आम्ही संघटित आहोत हे दाखवण्याकरता आम्ही हे शोभायात्रा काढली आणि उद्या प्रभू विश्वकर्मा जयंती त्यानिमित्त ते आम्ही प्रभू विश्वकर्माची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केदारेश्वर मंदिरामध्ये स्थापन करणार आहोत.
लहान लहान समाज एकत्रित होणे काळाची गरज आहे. त्याकरता आज भव्यदिव्य रॅलीचं आयोजन आज करण्यात आलं आहे. आजचा कार्यक्रम आनंदी आणि भक्तिमय होत आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू पावनीचा प्रवीण सारखं Chudamani news portal.